नमस्कार. ऑफिशियल अजय निक्ते या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपणासमोर येण्याचा आता रोज प्रयत्न करणार आहे. जवळपास तीन दशकं मेनस्ट्रीम मीडियाच्या माध्यमातून काम केल्यानंतर आपल्या सर्वांच्या पाठबळावर, शुभेच्छांवर, मार्गदर्शनावरती आणि आशीर्वादांवर मी हा प्रयत्न करतो आहे. सांस्कृतिक, सामाजिक, क्रीडा, साहित्यिक, शैक्षणिक, करमणूकप्रधान आणि अर्थातच राजकीय या विषयांवरती मी आपणाशी वेळोवेळी संपर्क साधेल, संवाद साधेल. माझी स्वतःची अशी एक वैचारिक बैठक आहे, विचारसरणी आहे. पण माझ्या कुठल्याही विश्लेषणात किंवा बातम्यांमध्ये त्याचा अंश उमटणार नाही याची मी आपणास खात्री देतो. माझं विश्लेषण हे नेहमी सत्याच्या जवळ जाणारं आणि वस्तुस्थितीला धरून असेल, निष्पक्ष असेल, परखड असेल याची आपण खात्री बाळगा. या संदर्भात आपल्या काही सूचना असतील तर मी माझा व्हॉट्सअप नंबर इथे देणार आहे. आपण माझ्याशी व्हॉट्सअपवरती संपर्क करू शकता. आपणास कुठले विषय हवे असतील ते तिथे मला सुचवू शकता. कमेंटच्या माध्यमातून आपण मला मार्गदर्शन करू शकता. आपल्याला काही सुचवायचं असेल तर ते देखील कमेंटच्या माध्यमातून सुचवू शकता. तर लवकरच आपणासमोर मी येत आहे ऑफिशियल अजय निक्ते या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. धन्यवाद.